नाशिक जिल्हा वार्षिक नियोजन आराखडा सन दोन हजार सतरा अठराचे अंतर्गत बेचाळीस लक्ष निधीतून कार्यसम्राट आमदार बाळासाहेब सानप यांच्या विशेष प्रयत्नातून मखमलाबाद गावातील विद्युत तारा भूमिगत करण्याच्या कामाचा भव्य शुभारंभ व नगरसेवकांच्या मखमलाबाद गावातील कार्यालयाचे उद्घाटन आमदार बाळासाहेब सानप यांच्या हस्ते करण्यात आले. विजेच्या तारा भूमिगत करण्यासाठीचे उद्घाटन भूमिपूजन महापौर रंजनाताई भानसी यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार सानप यांनी पाच वर्षात केलेल्या कामाची व होणाऱ्या कामांची यादी सर्वांसमोर ठेवली व मखमलाबाद गावातील सर्व समस्यांचे निवारण होणार असेही ते म्हणाले.
त्यामुळं गल्ली बोळ रस्ते कुठल्या भागामध्ये काय कामाची आवश्यकता आहे याची मला पूर्णपणे जाण आहे. त्यामुळं मला कोणी काम सांगितलंच पाहिजे, कोणी काम सुचवलंच पाहिजे, सुचवलं पाहिजे, परंतु जरी कोणी सुचवलं नसलं आणि जे काम मला दिसलं ते काम करण्याचे मी प्रामाणिकपणे प्रयत्न करीत असतो. या मतदारसंघामध्ये अनेक विषय प्रलंबित होते. त्या पहिला जो विषय होता आपला जो आळंदीचा पाट हा ब्याऐंशी साली ज्यावेळेस झाला त्यानंतर कधीही या पाटाला मोरी चारी किंवा लिकेज या दुरुस्तीला कधीच पैसे धरले नव्हते. माननीय पालकमंत्री माननीय मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून या वर्षी पाच कोटी रुपयाची निधी पहिल्यांदी या आळंदीच्या पाट्याला आपल्याला आलेली आहे. एक पाच सहा दिवसामध्ये निधी वर्ग झालेली आहे, पण अधिकारी जरा आळशी असल्यामुळं त्यांच्याकडनं त्याचं टेंडर निघलेलं नाहीये. तर त्यांना आज सकाळी सुद्धा मी सांगितलं शिंदे साहेबांना का आठ दहा दिवसामध्ये त्याचं सुद्धा नारायणराव टेंडर निघणार आहे. आणि आपल्याला ज्या ज्या चाऱ्यांचा प्रॉब्लेम आहे, जो जो काही अडचणी आहे, ते कामं त्या शिंदे साहेब आणि इकडं नवीन आणलेला चांगला तांदळे नावाचा डेप्युटी इंजिनियर आहे, त्याच्या माध्यमातून आपल्याला ते सुचवायचं आणि ते करून घ्यायचंय. त्या करण्यासाठी आणखीनही काही पैसे लागले तर सरकारच्या माध्यमातून ते आपल्याला मिळणार आहे.
तारा भूमिगत करण्याच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले, ज्यांचं नाव घेण्यासाठी ज्या कार्यक्रमाचे म्हणजे त्या आमचे बंधू कार्यसम्राट बाळासाहेब सानप यांनी, तर म्हणजे ज्यावेळेस मी या ठिकाणी का आपण या भागामध्ये वीस वर्षापासून जेव्हा प्रतिनिधित्व करतोय, या प्रतिनिधित्व करताना या वीस वर्षामध्ये आमदार काही झाले नाही का? झाले, पण आमदार होते किंवा नव्हते हे तर मला वाटतं या पंचवटी विभागात माहीतही नव्हते, कारण मी वीस वर्षात आमदारच बघितलेले नव्हते. अशा पद्धतीने ज्यावेळेस कामाचा धडाका जेव्हा बाळासाहेब सानप यांच्यावरती जो विश्वास टाकला आणि त्यांनी नगरसेवकासारखं, म्हणजे त्यांना नगरसेवक होण्याचे त्यांनी चार वेळा नगरसेवक झालेले होते, त्याचा अनुभव त्यांनी तो पाठीशी राखून त्यांचा जो मतदारसंघ आहे पंचवटी विभागाचा, पंचवटी विधानसभा मतदारसंघाचा, त्यांनी वार्डाच्या नगरसेवकासारखं काम जेव्हा चालू केलेलं आहे का नाशिक रोडच्या रेल्वे स्टेशन पासून तर आरोग्य विज्ञान विद्यापीठ तर तवली फाट्यापर्यंत, अशा पद्धतीने त्यांच्या डोक्यामध्ये जेव्हा चक्र चालू असतं, अहो भानसीताई या ठिकाणी नाशिक रोडला मी हे मंजूर केलं, ते मंजूर केलं, हे सभागृह केलेलं आहे. आणि ज्यावेळेस मी नाशिक महानगरपालिकेची महापौर म्हणून मी असं सांगेल का स्थायी समिती महासभेत आपण ज्या याद्या देतो ते सुद्धा कामं मंजूर व्हायला इतकी अडचण आहे का नाशिक महानगरपालिकेची आर्थिक परिस्थिती बघता आज या ठिकाणी यादी जी बघितलेली आहे बाळासाहेब सानप त्यांच्या भाषणामध्ये यादी वाचून दाखवतील, पण अक्षरशः एका नुसत्या मखमलाबादसाठी यांनी जे इथे पंचवीस कोटीचे जे कामं इथे मंजूर केलेली आहेत, म्हणजे ह्या भागामध्ये नगरसेवकांना काम म्हणजे आज नाशिक महानगरपालिकेचं आत्ताशी बजेट होतंय. आपले स्थायी समिती अध्यक्ष शिवाजीराव गांगुर्डे यांनी आता बजेट केलेले आहे, ते महासभेवर सादर करणार आहे. त्यासाठी सुद्धा आता तीस तीस म्हणजे दोन दोन कोटीचा तुमच्यापर्यंत बजेट पोहोचणार आहे.
नारायणराव काकड यांनी प्रास्ताविकामध्ये जे काही छोटंसं काही राहून गेलं त्यामध्ये ज्या दोन तीन गोष्टी प्रामुख्याने ते सांगतो की आपण महापौर असताना काकड सरांनी सांगितल्याप्रमाणे ते शांतिनिकेतन दिलं, त्या बाजू तिथलीही जी इमारत आहे ती कोसळली आहे. तुम्हाला जर वेळ असेल तर आता पाच मिनिटं ती इमारत बघून घ्या. ती जुनी इमारत बाळासाहेब ती जुनी इमारत पाडून त्या ठिकाणी आपल्याला एक मोठं पटांगण, जवळजवळ वीस गुंठ्याचं पटांगण तयार होतं. या गावामध्ये धार्मिक गाव आहे, कीर्तन प्रवचन अशा सुविधांसाठी फार कमी जागा पडते. मागे समीरभाऊ भुजबळ यांच्या माध्यमातून मी पंधरा लाख रुपयाचा तिथं हॉल बांधला, पण तो फार कमी पडतो.
आमदार निधी आणि खासदार निधीतून कामं करण्यासाठी महापौरताई या प्रयत्नशील आहे. महानगरपालिकेमध्ये जरी पैशाचा शॉर्टेज असेल तरी महापौरताई या मुख्यमंत्र्यांच्या मागं लागलेल्या आहे आणि मोठमोठी कामं त्यांनी धरण्यासाठी वरती मुंबईमध्ये चकरा मारायला सुरुवात केली आहे. या नाशिकचा नक्कीच कायापालट होणार आहे आणि हा नाशिकचा कायापालट सत्ताधारी पार्टी असल्यामुळे आपल्याला निश्चितच याचा फायदा या नाशिककरांना होणार आहे.